नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय मतदारांच्या जागरूकतेसाठी जी एक मोहीम Bodh Talks या यूट्यूब चॅनल त्याचबरोबर जे आहे सोशल मीडिया चॅनलच्याद्वारे संचालित केली जाते, त्यातला हा कालच्या घटनेवर आधारित असलेला दोन महत्त्वपूर्ण डेमोक्रेसीवर आधारित असलेला एक विषय घेऊन मित्रांनो तुमच्या पुढे आणि खास करून मतदारांच्या जागरूकतेसाठी या ठिकाणी आपण त्या सगळ्या माध्यमांची त्याचबरोबर त्या घटनेची थोडी चर्चा तुमच्याशी करण्यासाठी आज मी हजर झालेलो आहे. नमस्कार पुन्हा एकदा. तर मित्रांनो, काल अमेरिकेचे जे माजी राष्ट्रपती आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती एक वीस वर्षाचा युवक जो आहे गोळ्या झाडतो. सुदैव भाग्यबलवान असेल कदाचित, तर ते त्यातनं सुखरूप या ठिकाणी जे आहे वाचतात. परंतु दुसरीकडे सत्ताधारी पक्षाचा नेता जो आहे जो बायडन यांनी आपल्या महत्त्वपूर्ण सभांना त्या ठिकाणी रद्द केलं आणि माजी राष्ट्रपतीची तब्येत दवाखान्यात जाऊन त्याची विचारणा केली, विचारपूस केली. त्याचबरोबर या घटनेचा त्या ठिकाणी निषेध पण केला गेला. वास्तविक बघता दोघंही येणाऱ्या अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये जे आहे परस्पर विरोधी नेते आहेत. इमॅजिन करा, आमच्या देशामध्ये हे घडू शकतं का? हे घडू शकतं. मागच्या काही दिवसामध्ये लोकसभा आटपून आता एक ते दीड महिना झालेला आहे. चार जूनला रिझल्ट आले, आज पंधरा जुलै आहे. या दीड महिन्यामध्ये अजूनही आमचे नेते जे आहे त्या राजकीय प्रचाराच्या तो जो झंझावात होता किंवा ते जे वातावरण होतं त्यातनं अजूनही निघालेलं नाहीत. पक्ष अपोजिशन असो किंवा सत्ताधारी असो, या ठिकाणी एका कुठल्याही पक्षाला मी जबाबदार मानत नाही, तर या ठिकाणी केवळ मतदारांना मी जबाबदार यासाठी मान समजतो. कारण आपल्याला लोकशाहीची मूल्य अगदी लहानपणापासून जे राज्यशास्त्राच्या पुस्तकामध्ये शिकवलं जातं किंवा पॉलिटिकल एथिक्स ज्याला म्हटलं जातं की एका सत्ताधारी एका विपक्ष किंवा विरोधी पक्षाचा कसा सन्मान करायचा असतो, एका विरोधी पक्षाने सत्ताधारी पक्षाच्या सुप्रीम पॉवर सुप्रीम लीडरचा कशा पद्धतीने जे आहे सन्मान करायचा असतो. आपण डेमोक्रेटिक देशामध्ये राहतो. मी आधीच बोलल्याप्रमाणे एक जगातली सर्वात लार्जेस्ट म्हणजे भारत अशी तुम्हाला जे आहे लोकतांत्रिक देश आहे आणि अमेरिकेमध्ये सर्वात आधी लोकशाही मूल्याची जोपासना करणारं लोकशाहीवर आधारित असलेलं शासन जे आहे प्रस्थापित झालेलं होतं आणि संपूर्ण जगाला हे दोनही राष्ट्र लोकशाहीच्या संदर्भामध्ये विश्वगुरूसारखं मार्गदर्शन या ठिकाणी करू शकतात. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प या दोघांनीही कालच्या राजकीय संस्कृतीमध्ये जे आहे या ठिकाणी प्रस्तुत केल्याचं दिसून येतं. परंतु दुर्भाग्य आमचं, मग ते महाराष्ट्र असो की संपूर्ण देशाचं राजकारण असो, आमच्याकडे कुत्र्या मांजरासारखे जे आहे एकमेकांच्या विरोधात या ठिकाणी लोक लढतात. यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. राजकीय विचारधारेचा टोटल सत्यानाश जो आहे राजकीय मूल्यांना पायदळी तुडवण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. आता मतदारांनाच जागरूक व्हावं लागणार आणि तो उमेदवार आपल्याला निवडून द्यावा लागणार की ज्याच्या अंगी अशा पद्धतीच्या नैतिक मूल्यांची जोपासना करणारे संस्कार त्यांच्या शिक्षण संस्कारामधनं, त्यांच्या परिवार संस्कारामधनं, एकूणच त्याच्या जडणघडणीमध्ये अशा नेत्याच्या नैतिक गुणधर्मांचा त्या उच्चांकापर्यंत विकास झालेला आहे की ज्याच्यावरती संबंधित विधानसभा किंवा लोकसभेच्या क्षेत्रातली जनता थोडाफार विश्वास ठेवू शकतो मित्रांनो. अन्यथा राजकीय नेतृत्वावर आणि राजकीय नेत्यांवरनं जवळपास लोकांचा विश्वास या ठिकाणी उडालेला आहे. आणि या विश्वासाला जर पुढे परंपरेनुसार विश्वासघातकीमध्ये रूपांतरित हो झालं पुढे यांच्या कर्तृत्वामुळे किंवा यांच्या कर हे जे, जे कर्म आहे, तर डेमोक्रेसी आणि लोकशाहीची जी मूल्य आहे ती टोटली देशातनं कोलॅप्स होण्याची शक्यता आहे. आजकाल संविधान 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 को हम बचाने निकले अनेक गोष्टी होतात. सगळ्याच पार्टीचे यांना नेते जे आहे संविधानाचं रक्षण करण्यासाठी जे आहे, परंतु संविधानाची जी भावना आहे मूळ स्वरूपाची, ज्याला सुप्रीम कोर्टाने base structure of the constitution म्हटलेलं आहे, तर त्यामध्ये जेवढेही मुद्दे समाविष्ट केले पी एन भगवती सुपर तुम्हाला ज्या चीफ जस्टिस ऑफ इंडिया असताना त्या कालखंडापासून त्याला आपण super structure of the constitution म्हणतो. या ठिकाणी राजकीय पक्षांची विचारधारा, राजकीय नेत्यांचं आचरण, राजकीय विचारधारेचे आता पक्षांतर तुम्ही बघितलं, खास करून महाराष्ट्राला या बाबीचा इतकं गालबोट लागलेला आहे मित्रांनो, कलंक लागलेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये साधारणतः या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये या राजकीय उठापटक जो कार्यक्रम झालेला आहे त्यामध्ये या ठिकाणी लोकांचंच नुकसान होत आहे. म्हणून मतदारांनी आता जागरूक होण्याची गरज या ठिकाणी भासते आहे असं मला या ठिकाणी यांना वाटतं. तर Bodh Talksच्या माध्यमातून <clears throat> या घटनेतनं फक्त केवळ एक सारांश स्वरूपात मला हे स्पष्टीकरण द्यायचं होतं की मतदारांनी जागरूक होऊन मतदान करावं, त्याचबरोबर अशा उमेदवाराची <clears throat> या ठिकाणी निवड केली गेली पाहिजे की जो सतत आणि लोकांच्या सामान्य जीवनामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला एक जो आहे अशी आशेची पहाट निर्माण करता येईल. अनेक समस्या मित्रांनो देशामध्ये, परंतु अनावश्यक समस्यांना पुढे येऊन जर देशाचं राजकारण दूषित करण्याचा जोही मतदार, राजकीय पक्ष, नेता प्रयत्न करत असेल त्यांना कालच्या घटनेतनं काहीतरी शिकण्याची गरज आहे. धन्यवाद करतो, आभार मानतो अक्षय कोटजावळे सर यांचं की बोध टॉक्सच्या माध्यमातून असल्या पद्धतीचे अनेक महत्त्वपूर्ण विषय ते जागरूकांच्या मतदारांच्या जागरूकतेसाठी या ठिकाणी घेऊन येत आहे. आणि माझ्या वाट्याला हा सर्वात महत्त्वाचा विषय त्यांनी जर दिला तर त्यांचे पुनश्च एकदा आभार. आणि पुढच्या बोध टॉक्सच्या विषयासाठी मी पुन्हा येईलच तुमच्या भेटीला. तोपर्यंत धन्यवाद.